राजर्षी शाहू महाराजांनी शंभर वर्षांपूर्वी मराठा समाजासह कमकुवत घटकांना आरक्षण दिलं. तेच आरक्षण पुन्हा मिळवायचं आहे. सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी झाली तरच आरक्षणाचा प्रश्न सुटणार आहे. कोणताही राजकीय नेता मराठा आरक्षणावर बोलायला तयार नाही. त्या नेत्यांना स्वतःचा पक्ष मोठा करायचा आहे, अशी टीका मनोज जरांगे पाटील यांनी केली. राजकीय नेत्यांच्या नादी लागला तर आपल्या लेकरांचं वाटोळ होईल, त्यामुळे हार मानू नका, संघटित व्हा आणि आरक्षणाची लढाई जिंकण्याची तयारी करा, असं आवाहन जरांगे पाटील यांनी केलं. Kolhapur आत झालेल्या शांतता रॅलीनंतर आयोजित सभेत ते बोलत होते.
मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी राज्यात शांतता रॅली सुरू केली आहे. या रॅलीचं आज Kolhapur आत आगमन झालं. Kolhapur आत आल्यानंतर जरांगे पाटील यांनी केशवराव भोसले नाट्यगृहाची पाहणी केली. त्यानंतर मिरजकर तिकटी इथं हुतात्मा स्मारकाला अभिवादन करून शांतता रॅलीला सुरुवात झाली. बिनखांबी गणेश मंदिर, महाद्वार रोड, पापाची तिकटी मार्गे ही रॅली छत्रपती शिवाजी महाराज चौकात आली. जिजाऊ वंदन गीतानंतर जरांगे यांनी भाषण केलं. मराठा आरक्षणाची लढाई अंतिम टप्प्यात आली आहे. कुणबी नोंदी तपासण्याचं काम सुरू असून त्यासाठी शिंदे समितीला सहा महिन्यांची मुदतवाढ दिली आहे. आता फक्त सगळे सोयरे अध्यादेशाची अंमलबजावणी राहिली आहे. आता ओबीसीतून आरक्षण मिळाल्याशिवाय लढाई थांबणार नाही, असा इशारा त्यांनी दिला. राजकीय नेत्यांच्या नादी लागू नका. एकतर राजकीय नेत्यांना स्वतः मोठं व्हायचं असतं किंवा त्यांना त्यांचा पक्ष मोठा करायचा असतो. गोरगरीब मराठ्यांच्या पोरांना आरक्षण देण्याचं टाळणाऱ्यांना येत्या विधानसभा निवडणुकीत धडा शिकवा, असं आवाहन मनोज जरांगे पाटील यांनी केलंय.
सरकारला काय ताकद लावायची ते लावू द्या. वेळ आली ना तर गोडीना त्यांना सांगतोय आरक्षण द्या म्हणून, हात जोडून सांगतोय, उपोषण करून सांगतो. शेवटी नाहीच ऐकलं तर मला तुमच्यासाठी पर्याय नाही. मग तुम्हाला न्याय पाहिजे असला, गोरगरीब मराठ्यांचे पोरं मोठं करायचे असलं तर यांना पाडावंच लागणार आहे. दुसरा पर्यायच मराठ्यांसमोर उभा नाही, माझ्या सुद्धा नाही. शेवटचा पर्याय तेवढाच, विनंती करून द्या म्हणतोय आपण. जर ते देणार नसले तर आपल्याला पाडायच्या भूमिकेत यावं लागणार आहे. जसे आता लोकसभेला पाडले तसे पुन्हा एकदा विधानसभेला सगळे पाडावे लागणार आहे. त्याशिवाय पर्याय नाही.
सत्ताधारी आणि विरोधक आपल्या मागं लागले आहेत. आमदारांच्या टोळ्या आपली बदनामी करण्याचा प्रयत्न करतात, पण आता हार मानायची नाही. आपल्या लेकरांसाठी संघटित व्हा आणि आरक्षणाची लढाई जिंकण्यासाठी सज्ज व्हा, असं आवाहन त्यांनी केलं. आता मराठा आरक्षणाबरोबरच धनगर आणि मुस्लिम समाजाच्या आरक्षणातही लक्ष घालणार असल्याचं जरांगे यांनी म्हटलंय. तसंच पूर परिस्थितीवरून अलमट्टी धरणावरही मनोज जरांगे चांगलेच घसरले.
मला Kolhapur जिल्ह्यातल्या मराठ्यांना एक विनंती करायची, कशात बी राजकारण नका करत जाऊ.
जातीचा विषय आला की जरा तुटून पडत आणि शेतकऱ्यांचा विषय आला की बाहेर निघायचा. त्यात ते ज्या धरणामुळं तुमचं प्रत्येक वर्षी नुकसान होतंय त्या धरणाकडे एकदा बघा रे. ते काय ते नावच घेणं लय अवघड आहे. माझ्या पाठच व्हायना ते चार पाच दिवस झाले मी पाठ करतो. त्याला म्हणा तो भितड जरा खाली जाऊन दे तिकडं, मी बी येतो दुसऱ्या बारीन, त्याचं भितड जरा खाली सरकू आपण. जर आपलं एवढं वाटोळं होणार असलं तर उघड्या डोळ्याने कवर बघणार आहेत आपण. त्या धरणाची त्या धरणाच्या पाण्यामुळं जर आपले शेतकरी उद्ध्वस्त होणार असले तर त्याच्यावर मार्ग काढला पाहिजे आणि सरकार दोन्ही मिळून काढत नसले तर जनतेने काढला पाहिजे.
नैसर्गिक संकटांमुळे पिकं आणि शेतकरी उद्ध्वस्त होत आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांच्या प्रश्नावर सर्वजण एक व्हा असं आवाहन जरांगे पाटील यांनी केलं. यावेळी मराठा महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष वसंतराव मुळीक, अनिल घाटगे, गणी आजरेकर, डॉक्टर संदीप पाटील, शंकरराव शेळके, शशिकांत पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.